माझ्या काय म्हणायचं त्याला भावनेला जागून मी शेतकऱ्याला कर्जमुक्त तेव्हा करण्याचा प्रयत्न केला. आज आपण जे काय बघतोय, तुम्ही म्हणालात की तुम्ही काहीतरी जबाबदारी द्या, सगळे आपले बुलढाण्याचे आणि आता अमरावतीचे पण कार्यकर्ते येत आहेत, बाहेर येतील. निवडणुकीमध्ये जे काही घडलं ते अनाकलनीय आहे. आपल्याला कोणालाही असं वाटलं नव्हतं की एवढा असा निकाल लागेल. आणि मला खात्री आहे की आपल्या महाराष्ट्रातली जनता, म्हणजे माझ्या माता भगिनी सुद्धा आणि बांधव सुद्धा एवढे काही असे उपराटे नाही आहेत की आपण सगळं केलं तरी असं नाही आहे. काहीतरी गडबड घोटाळा नक्की झालेला आहे. आता हे घोटाळे एक एक बाहेर पडतायत, आता सगळे घोटाळे बाहेर पडतायत. मग लाडक्या बहिणीमध्ये किती बापे घुसलेत, बरोबर ना? आता हे कोणी घुसवलेत, पैसे कुठे गेले? त्याच्यानंतर आजच बातमी आहे की लाडक्या बहिणींसाठी कुठला तरी निधी तिकडे वळवला, म्हणजे कसं तरी ओढून ताणून न्यायचं. आता बहिणींची सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की इन्कम टॅक्सची तपासणी होणार. हे जयश्रीताई तुम्ही सगळ्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे दाखवताना असं मोठं स्वप्न दाखवायचं की क्षणभर धरून चाला की कदाचित काही टक्क्यात लोक त्याला भुलले असतील, पण आता निवडणूक झाल्यानंतर आपल्याला आपल्याला आता त्यांचं खरं स्वरूप बाहेर पडलेलं दिसतंय. दुसरा एक महत्वाचा मुद्दा, मधल्या काळामध्ये आपण हा अकोला, बुलढाणा, अमरावती वगैरे इथे ट्रॅक्टर मोर्चा काढला होता शेतकऱ्यांचा कर्जमुक्ती. हे आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. आणि ह्या कर्जमुक्तीच्या आंदोलनाबरोबर गेल्या वेळेचं जे आपलं विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात विरोधी पक्ष हा वरचढ ठरला. आता सुद्धा संसदेच्या अधिवेशनात विरोधी पक्ष सळो की पळो करतोय, कारण मुद्देच तसे आहेत. आपण महाराष्ट्रपुरतं बोलायचं झालं तर पुराव्यानिशी आपण भ्रष्टाचाराचे त्यांना प्रकरणं दिली, पुराव्यानिशी दिली. आता पुराव्यानिशी दिल्यानंतर आपल्याला असं वाटलं होतं, कारण आपलं जेव्हा सरकार होतं आरोप केला की राजीनामा घ्या, आरोप केला की राजीनामा घ्या, या पद्धतीने त्यांचं काम चालू होतं. आता आपण नुसते आरोप नाही केले तर पुरावे दिले. पुरावे दिल्यानंतर आपल्याला असं वाटलं होतं, कारण देवेंद्र फडणवीसांनी एक ती समिती स्थापन केली, नीतिमूल्य समिती. नीतिमूल्य समिती, देरकर साहेब, आता ती नीतिमूल्य गेली कुठे? म्हणजे राजीनामे घ्यायच्या ऐवजी त्यांना समज दिली आणि समज देऊन कोणी किती काही गुन्हा केला, म्हणजे मग ते आता धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये पकडले गेलेले रोकड त्याची चौकशी थंडावली. थांबा, पाठच्या लोकांना दिसत नाही. हा सोड, अरे
उंच आहेत ते.
ठीक आहे. धुळ्या धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये पकडलेली रोकड त्याची चौकशी खोळंबली. बॅगा घेऊन बसलेले सगळे त्यांची चौकशी काही नाही. आता तर आज कार्टून आलेलं आहे की कदाचित रमी आणि तीन पत्तीला ऑलिम्पिकमध्ये आता मागणी होईल, कारण पहिल्या प्रथम जो विषय ज्याचा आहे त्याच्याप्रमाणे खातं दिलं असावं, म्हणजे नाहीतर त्यांना कृषी खातं त्यांचं खातं नव्हतं, कृषी शेतकऱ्यांची काय थट्टा आणि मस्करी करत होते, पण रमी खेळणारा माणूस क्रीडामंत्री झाला. म्हणजे हे असं सगळं हे सरकार चाललेलं आहे. ही सगळी भ्रष्टाचाराची यांची जी काय आता उघडे झालेले विद्रूप चेहरे आहेत हे सुद्धा आपल्याला लोकांसमोर न्यावे लागतील. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. राज्यभर आपण लवकरच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत, तेव्हा तुम्ही सगळे लोक पुढाकार घेतला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, लाडक्या बहिणींची फसवणूक ही थांबली पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळे भ्रष्टाचारी म्हणजे एवढे हतबल मुख्यमंत्री मी आतापर्यंत कधी पाहिले नव्हते. हतबल, कोणी कोणाला जाबच विचारू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांनी एक असं केलेलं आहे की एखाद्या गोष्टीत मी म्हणजे कुठून तरी डायरेक्ट त्रास द्यायचा, मग मध्यस्थी करून मी कसं तुमचा कैवारी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्हाला आयुष्य समाधानाने चालले त्याच्यात मुद्दामून कोणाकडनं तरी त्रास द्यायचा आणि त्रास दिला का मग तुम्ही त्यांच्याकडे गेलात का मग ते सगळं मिटवून टाकायचं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता बुरखा त्यांचा फाटलेला आहे, तो लोकांसमोर आता आणण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही जे म्हणालात की काहीतरी जबाबदारी द्या, हीच जबाबदारी आहे, जनतेशी प्रामाणिक राहणे, जनतेशी प्रामाणिक राहणे. कारण त्या जनतेला आज कोणी वाली नाहीये, जनतेला कोणी वाली राहिलेलं नाही. त्या जनती जनता आता बघते, अरे समजा हे आता एवढं पाचवी बहुमताचं सरकार आहे तरी सुद्धा आयुष्यातले भोग काही संपत नाहीत. तर त्या जनतेला मदत करा, त्यांना दिलासा द्या आणि आपल्या माता भगिनींना आणि बांधवांना सुद्धा सांगा की सत्ताधारी काही करोत मी तुझ्यासोबत आहे, एवढंच तुम्ही एक विश्वास द्या.